प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशीच पाहिजे, आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरच पडायचं नाही. मग कसं साध्य करणार आपण आपलं ध्येय? नमस्कार, chidvilas Studio च्या कैवल्य यात्री या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या वेगळ्या सिरीजमध्ये आपण वारीचे विविध पैलू जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आजचा पैलू समजून घेण्यापूर्वी माझा वारीतला एक अनुभव सांगतो. पहिलीच परीक्षा कशी झाली होती माऊली, या वाक्यावर मीच मनमुराद हसलो. सासवड मुक्कामी आज पालखी आहे, पुढचा मुक्काम जेजुरी. गप्पांमध्ये काही जुन्या आठवणींबद्दल आम्ही बोलत होतो. या सासवड मुक्कामाची एक अविस्मरणीय अशी माझी आठवण आहे. आजही पालखी मुक्कामी असते तेव्हा दरवर्षी मला ती आठवण येतेच. साधारण 9-10 वर्षांपूर्वी माझं वारीचं पहिलंच वर्ष, पहिलीच परीक्षा. सासवडला पोहोचेपर्यंत दिंडीतल्या अनुभवी लोकांकडून ऐकलं होतं की आता सासवडच्या पुढचा जो प्रवास आहे, पायी प्रवास, तो फार अवघड नाहीये. पुणे सासवड हा थोडासा अवघड टप्पा असतो, अशा काही गोष्टी मी ऐकल्या होत्या. आता उद्या जेजुरीला निघायचं या तयारीने आम्ही सर्वांनी जेवण करून झोपायची तयारी केली. सगळेजण आपापल्या रावटीमध्ये गेलो. अंथरूण टाकून आता झोपण्याची तयारी करणारच होतो, इतक्यात जोरदार पाऊस सुरू झाला. झालं, आता काय झोपणार किंवा काय झोप येणार, म्हणून आम्ही सगळेच जण उठून बसलो. पावसाचा जोर मात्र प्रचंड वाढत होता. बघता बघता प्रत्येक राहुटीमध्ये पाणी आलं. सगळ्यांनी मग आपापलं अंथरूण, बॅग जे काही होतं ते सगळं आवरून ठेवलं. पावसाचा जोर आता हळूहळू वाढतच चालला होता. राहुटीचा थोडासा आडोसा मिळाला होता, पण उभंच राहावं लागत होतं, कारण राहुटीमध्ये सुद्धा पाणी आलं होतं, खाली बसता येणार नव्हतं. पाणी वाढतच चाललेलं होतं. मग अशा अवस्थेत साधारण गुडघाभर पाण्यात सगळेजण आम्ही उभेच होतो आणि पाऊस तर चालूच होता, पाणी वाढतच होतं. आता या परिस्थितीमध्ये अजून एक गंभीर प्रश्न निर्माण झाला होता, तो म्हणजे पाऊस जर असाच चालू राहिला आणि पाणी असंच वाढत राहिलं तर पालखी तळावर असलेले जे मोठे ट्रक असतात दिंड्यांचे किंवा टँकर असतात, ते या सगळ्या चिखलात अडकून पडतील, फसतील. त्यामुळे आता ते लवकरात लवकर बाहेर काढून मार्गस्थ करावे लागणार होते. मग सगळ्यांनी निर्णय घेतले, पटापट ठरवलं आणि मग सगळ्यात आधी राहुट्या बांधून आपापल्या सर्व बॅग पॅक करून आणि ते सगळं सामान ट्रकमध्ये आम्ही भरलं. ते ट्रक टँकर आधी पालखी तळावरून बाहेर पाठवले. आता राहुटीचा आसरा पण गेला होता. त्या मुसळधार पावसात आम्ही सर्व वारकरी उभेच होतो. झोप तर सोडाच, पण साधं खाली बसायला पण जागा नव्हती. पण अशा अवस्थेतही सगळ्यांच्या गप्पा सुरू होत्या. आपापल्या दिंडीतील सगळेजण पावसातच ग्रुप करून उभे होते. हा सगळा प्रकार साधारण 3-3.5 तास चालूच होता. पाऊस अजूनही थांबायचं नाव घेत नव्हता. कोणीच काहीच करू शकत नव्हतं. अशा पावसातही सगळे वारकरी आनंदातच होते. काही जण नामस्मरण करत होते, काही जण गप्पा मारत होते. मी मात्र सगळ्यांच्या गप्पा ऐकत धोधो पावसात नखशिखांत भिजत होतो. आणि इतक्यात टाळ पखवाजाचा नाद घुमू लागला, म्हणजे भजन सुरू झाल्याचा आवाज आला. भर पावसात झेंडेकरी, टाळकरी, वीणेकरी सज्ज झाले. गुडघाभर पाण्यात चालत माऊलींच्या दिशेने ते निघाले होते. आमची दिंडी क्रमांक 2 असल्याने माऊलींच्या अगदी जवळच आमचा मुक्काम असतो. मला सगळं काही समोर काही फुटांवर दिसत होतं. काकड आरतीला सुरुवात झाली होती. भर पावसात उभे राहून सर्व वारकरी काकड आरतीमध्ये तल्लीन झाले होते. मला धोधो बरसणाऱ्या पावसात समोर दिसणारे माऊली, भक्तिरसात तल्लीन झालेले वारकरी, सर्वत्र गुडघ्या इतकं पाणी साठलेलं असताना सुद्धा पुढं निघायचं या आनंदात असलेले सगळे वारकरी दिसत होते. हा एक वेगळाच अनुभव होता. हे सगळंच अनाकलनीय होतं. मला वाटत होतं की आता इतका पाऊस झालाय, मुसळधार पाऊस चालू आहे, तर कदाचित थोडा उशीर होईल किंवा आवरायला निघायला वेळ लागू शकतो. पण परंपरेनुसार सोहळ्यातला प्रत्येक गोष्ट ठरलेल्या वेळेत होत होती. रात्रभर नखशिखांत भिजलेले, क्षणभरही न झोपलेले सगळे वारकरी ज्ञानोबा माऊली जयघोष करत जेजुरीकडे मार्गस्थ झाले होते. मुसळधार पावसात निघालेली माऊलींची पालखी, तेवढ्याच उत्साहात आनंदात नाचत गात निघालेले सगळे हे वारकरी, हे सगळं पाहून मी खरं तर थक्क झालो होतो. सासवड ते जेजुरी अखंड पाऊस होता, पण भक्तीमध्ये तल्लीन वारकऱ्यांना काही फरक पडत नव्हता. तोच उत्साह, तोच आनंद, परंपरेतला प्रत्येक सोहळा ठरलेल्या वेळेत घडत होता. दिवसभर भर पावसात त्याच गतीने सगळेजण चालत होते, गात होते, नाचत होते. जेजुरीला जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हाही पावसामुळे सगळीकडे चिखलच होता. पाऊस अजूनही थांबायचं नाव घेत नव्हता, चालूच होता. पालखी पोहोचल्यावर मग आम्ही चहा घेण्यासाठी एका कट्ट्यावर थोडासा आडोसा बघून तिथे थांबलो. तेव्हा मी विचार करत होतो की कोणत्याच गोष्टीची इथे शाश्वती नव्हती. म्हणजे क्षणात ऊन पडलं असेल, क्षणात मुसळधार पाऊस, किंवा सगळ्या गोष्टी कधीही बदलतील. या सर्वांसोबतच आपणही कालपासून चालतोय. कोणीही क्षणभरही झोपलेलं नाहीये. तरीही प्रत्येक गोष्ट ठरलेल्या वेळेतच होते.
कितीही मुसळधार पाऊस असो, थोडं थांबणं तर सोडाच, पण चालण्याची गती सुद्धा कमी होत नाहीये. विसाव्याला बसायला जागा नाहीये कुठे. दुपारी चिखलात उभं राहूनच वरून पडत असलेल्या पावसातच तसंच हातात ताट धरून केलेलं जेवण, ठरलेल्या वेळेत पुढच्या मुक्कामी पोहोचणं, हे सगळंच मला कसं शक्य झालं हा विचार मीच करत होतो. सगळ्याच गोष्टी अनपेक्षित होत्या. या गोष्टींना मी आनंदाने सामोरा गेलो होतो. न थकता न थांबता त्याच उत्साहाने मी पुढे जाण्यासाठी तयार होतो. हाच अनुभव पुढे आयुष्यातल्या अनेक चढ उतारांच्या वेळी देखील तसाच येतोय. आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपल्याला मनाप्रमाणेच पाहिजे असते, पण त्याच वेळी अनपेक्षित गोष्टीही स्वीकारून पुढे जाण्याची तयारी आपण ठेवलीच पाहिजे. म्हणजे जेवण पाहिजे तसंच नव्हतं, झोपायला हवी तशीच व्यवस्था नव्हती, पावसामुळे झोपच नव्हती, न झोपता चालायचं होतं, कोणतीच गोष्ट मनासारखी हवी तशी घडत नव्हती. अनपेक्षित मुसळधार पावसात रात्रभर नखशिखांत भिजत उभं राहताना किंवा पावसात तसंच हातात ताट धरून भातात आमटीपेक्षा पावसाचं जास्त पाणी पडतंय अशी अवस्था, चिखला मातीमध्ये थोडा वेळ तरी विश्रांती म्हणून तसंच चिखलात थोडंसं कुठेतरी बसणं, दिवसभर चालताना हे सगळं मी एक परमानंद अनुभवत होतो. एक छान वाटत होतं हे सगळं करताना, कारण रोजच्या जगण्यातला एक खूप मोठा पाठ या अनुभवाने मला शिकवला होता. कारण मित्रांनो, माझ्याही नकळत माझा कम्फर्ट झोन तुटला होता. हाच आहे वारीचा सगळ्यात महत्त्वाचा पाठ. आयुष्यातला कम्फर्ट झोन एकदा तोडला ना की आपला ध्येयाकडचा प्रवास खूप आनंददायी होतो. आनंदाचे गीत वारी, जगण्याची रीत वारी. भेटूया पुढच्या भागात वारीचा अजून एक पैलू समजून घेण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.